रायगडमधला सनसेट बघताय, खूप लकी आहे मी तर, खूप लकी आहे कारण की रायगडमधला सनसेट बघायला भेटतोय. आम्ही महाडला जाऊन आलो. महाडला जाऊन आल्यानंतर आपला बनतोय तो बघता चिकन मटन आहे, मटन आहे, मटन आहे.
मटन आहे, ये काला लगा
ए कसा आला तू? ट्रेनने आला?
हा ट्रेन बस पनवेल पुढून जाऊ दे आता
पुढून कसा आला? तुझा संघर्ष सांग इथपर्यंत यायचा, बिना फोन बिना पैसे इथपर्यंत पोहोचलाय.
पैसे थोडी आलो.
पाचशे रुपये घेऊन निघालेला ना. तर नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर जसं की कालचा तुम्ही बघितलात की आपण आलो बाईकने गावी, महाडला आलो. आता हा हॉटेलवरती स्टे केला आहे कारण की तो फंक्शनवाला घर आहे म्हणून तिकडे नाही थांबलो आहे. तर इकडून मी निघालो आता, त्याच्या घरी पूजा चालू आहे. तर आज दिवसभरामध्ये काय काय होतं सर्व तुम्हाला व्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. आता वाजलेत साडेबारा, येऊन थोडा झोपलो, थोडा फ्रेश झालो, त्यानंतरला मग निघालो. मग इथून पुढे दिवसभरामध्ये संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत जे पण काय होईल ते सर्व तुम्हाला व्लॉगमध्ये बघायला भेटणार. तर व्लॉगसोबत एंडिंगपर्यंत बनून राहावा. आलो आता रोहितच्या घराच्या इकडे तिथून.
या ठिकाणी आमचे उद्योजक संदीप पवार, राजू महादेव खैरे, तसेच आमच्या गावके गावकीचे माजी अध्यक्ष आणि तंटामुक्त कमिटीचे माजी अध्यक्ष सुनीलजी पाटील, त्याचप्रमाणे सर्व सन्माननीय उपस्थित.
तर तसा की तुम्ही बघता हा समोर रोहित आहे. हा रोहित कुर्ता आलो, मी नंतर तुम्हाला सर्व दाखवतो. हा भावाचा घर आहे, तर पूजा चालू आहे. मी बॅक साईडने जातो आणि आतून दाखवतो कसं आहे करते. तर आपल्या इकडं असे सर्व मुंबईवरून पण आलेले आहेत, म्हणजे रोहितचे मित्र, माझे मित्र सगळे आलेत.
त्याचनंतर त्यांचे सहकारी शिर्के साहेब यांनी त्यांचे सर्व सहकारी त्यांचे शब्दचयन उपस्थित या ठिकाणी मीरा भाईंदरवरून सर्व ग्रामस्थ किंवा त्यांचे
हा भाऊ, तर बघूया, बाबूचे मित्र आले सगळे, रोहितच्या मित्र. रोहितच्या मित्रांमध्ये मी आणि प्रशांत दोघं आलो आहे, बाकी सर्व कोतवाडीमधले. तर मी तुम्हाला पुढे आता घर दाखवतो कसं आहे ते. मागून आलो त्या घरामध्ये. लास्ट टाइम मी जसं तुम्हाला आलो आता आतमध्ये, जसं लास्ट टाइम मी दाखवलं तुम्हाला रोहितचं घर, म्हणजे गावी जेव्हा होतो तेव्हा आलेलो तेव्हा काय नव्हतं बनला. आता बघताय तुम्ही, बघता तो पहिला किचन आहे आणि मला किचनमधनं फक्त एकच आवडतो, हा बाहेर असा चांगला व्ह्यू आहे, म्हणजे ओपन पूर्ण. आणि त्यानंतरला तो एक पहिला हा बेडरूम आहे आणि मुंबईसारखाच सर्व रेडी केलं आहे. तर बाहेर राहतं आणि हा हॉल आहे आणि हा आहे दुसरा बेडरूम. सॉरी, आताच घराचा सर्व त्याचा कार्यक्रम झालेला आहे, म्हणजे गृहप्रवेश झालेला आहे. आणि त्यामध्ये व्हिडिओ काढायला भेटले नाही तर मी थोडे फोटो वगैरे पण ॲड केले, ज्यांचे पण काय आपल्या इकडे ज्यांचे सन्मान वगैरे झाले ते. तर आता मी ज्यांचा घर बांधलं आहे त्यांना विचारतो त्यांना कसा वाटतो आता ते. तर चला पुढे विचारूया. तर आपल्यासोबत आता बाबू आहे, रोहन. तर रोहनला विचारतो, रोहन तुझा घर बनला नवीन तर कसा वाटतं तुला?
खूप छान वाटतंय. पप्पा मम्मींचं स्वप्न पूर्ण झालंय. एवढी वर्षापासून अपेक्षा होती की प्रत्येकाचं स्वप्न असतं गावी आपलं एक स्वतःचं घर बनावं, स्वतःचं आराम करा, रिटायरमेंटनंतर आराम करायला मिळेल.
तसं पप्पाचं स्वप्न पूर्ण झालं आहे, खूप छान वाटतंय आणि सगळे आलेत त्याच्यात खूप छान वाटतंय.
हा रोहितचा छोटा भाऊ आहे रोहन, त्या ह्याचा पण खूप मोलाचा वाटा आहे घर बांधण्यामध्ये, म्हणून मी पहिला त्याला विचारलं. आता पुढे अजून त्या पप्पाला, रोहितला, सर्वांना, मम्मीला, सर्वांना विचारणार आहे पुढे मी. तर थोडा भेटूया आपण थोडा थोडा वेळामध्ये. आता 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 चांगला जरा नजारा आहे ना, आता तुमचे मित्र पण आहेत सगळे.
मित्र सांगते, मित्र नाही तुला ना.
हां, तर आता आहे ना इकडे जसं मी बाबूला विचारलं तसं आहे ना, आता आपण काकांना विचारूया काकांना कसा वाटला ते नवीन घराबद्दल, आणि त्यांचे मोठे भाऊ त्यांना पण विचारणार आहोत. तर काका, पहिला तुम्हाला कसा वाटला नवीन घराबद्दल?
खूप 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 आनंद झाला. आमच्या आईवडिलांचं स्वप्न पूर्ण केलं.
हां, आता आपण काकांना विचारूया.
नाही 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 तुला.
काका त्यांना विचारूया, काका कसा वाटतंय काकांनी घर बांधलं नवीन?
अरे, एक आमचा परम मित्र आहे, त्यांनी इतकी मोठी वास्तू उभी केली, त्याबद्दल खरोखर आम्हाला खूप खूप आनंद झालेला आहे. आणि म्हणूनच आम्ही मुंबईवरून अशी बरीचशी मंडळी आम्ही या ठिकाणी एका कार्यक्रमात उपस्थित राहिलो आणि त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत.
हां हां, तुमची कामावरती सर्व. तुम्हाला कसं वाटलं? तुमचा एक्सपिरियन्स सांगा आता.
माझं माझं स्वप्न आज पूर्ण केलं मी. आईबापाचं स्वप्न पूर्ण केलं, भावाचं इच्छा पूर्ण केली, बायकोची केली, मुलांसाठी केली, पुतणींची केली, वहिनीची केली. सुंदरसं घर बांधून दिलेलं आहे. काही टेन्शन घ्यायचं नाही.
नाही, अभिनंदन तुम्हाला नवीन घर. खूप तुम्ही बघताय कोणाची एंट्री झाले, चौपाट. ए बिना फोन बिना मोबाईल किधर पोहोच गया?
क्यों आया क्यों मेरे पास?
अविनाशचा लाडका चपट. <laughs> भाई काय चपट आहे, कैसा क्या लग रहा है?
ये क्या ट्रेनच्या ये काला लग रहा है.
ए कसा आला तू? ट्रेनने आला?
हाँ, ट्रेन बस.
पुढून कसा आला? तुझा संघर्ष सांग इथपर्यंत यायचा, बिना फोन बिना पैसे इथपर्यंत पोहोचलाय.
पनवेल पुढून राहू दे आता सांगा, बिना पैसे थोडी आलो,
पाचशे रुपये घेऊन निघालेला ना, आणि एक चिठ्ठी.
जास्त घेऊन निघाले, जास्त घेऊन निघाले.
बॅग तो दाखव.
चेंज किधर करने का?
चेंज है क्या उसके झाड़ के पीछे?
अरे काय का चेंज, इधर खाना खाने का बैठ के.
चपाट, उधर खाना खाने का, उधर चेंज करने का. आता आपला इकडचं सर्व काम झालेलं आहे आणि मी निघालो परत हॉटेलवरती. तिकडे थोडा आराम करूया कारण की ऊन खूप आहे, आणि संध्याकाळी परत बाहेर पडूया. आणि नंतरला मग रात्री जे काय असेल ते तुम्हाला परत त्या व्हिडिओमध्येच बघायला भेटणार आहे. तर जाऊन थोडं हॉटेलवरती आराम करूया आणि भेटूया थोड्या वेळाने. तोपर्यंत बाय बाय. आता पुन्हा एकदा आराम वगैरे करून आपण निघालोय परत वरती, म्हणजे रोहितच्याकडे जायला. आता खाली टुर्नामेंट होतं ना, म्हणजे यांच्या गावामधलेच होते ते, बघत होतो थोडा आराम वगैरे करून. त्यानंतरला मग आम्ही लोक सर्व निघालो. रोहित हाय पुढे आणि प्रशांत हाय मागून. आता सनसेट झालाय पूर्ण, तुम्ही बघू शकता. रायगडमधला सनसेट बघताय, खूप लकी आहे. मी तर खूप लकी आहे कारण की रायगडमधला सनसेट बघायला भेटतोय. आणि हे रायगडचा रस्ता आहे पूर्ण. आता जाऊया रात्री तिकडे सर्व म्हणजे हल्दीसारखाच कार्यक्रम आहे पूर्ण, साऊंड वगैरे सर्व लागलेलं आहे. आणि म्हणजे साडेसहा साडेसहा आले लागला असेल ऑलमोस्ट. आणि रात्रभर आपल्याला मजा करायची, ते पण तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. आणि माझ्या इंस्टाग्रामवरती आणि शॉर्ट व्हिडिओमध्ये पण तुम्हाला बघायला भेटणार आहे सर्व व्हिडिओ. तर चॅनलसोबत बनून राहा.
आलो आता टेरेसवरती. टेरेसवरचा व्ह्यू तुम्ही बघू शकता. आता ऑलमोस्ट पूर्ण सूर्य मावळला आहे, म्हणून तुम्हाला पाहिजे तो व्ह्यू असा बघायला भेटत नसेल, कारण की थोडी विजिबिलिटी कमी होते कॅमेऱ्यामध्ये, म्हणून जेवढा प्रॉपर पाहिजे तेवढा आपल्याला बघायला भेटत नाही. दुपारचा येऊ शकत नाही, त्याचं कारण असं आहे की दुपारी एवढी गरमी होती ना, म्हणजे अक्षरशः forty one degree Celsius temperature होता. बाहेर जसा जातो ना तसा ऊन असं पूर्ण ना अंगाला लागतोय, म्हणून आहे ना दुपारी आपल्याला पॉसिबलच नव्हता. म्हणून मी दुपारी मोस्टली तर अवॉइड केला व्हिडिओ काढायचा बाहेरचे. तर अजून मी उद्याचा दिवस पण आहे इथे, उद्या पण आपल्याला व्हिडिओ बनतील. आणि हा आहे टॅरेसवरती, तर टॅरेस पण चांगला आहे, मजा येते. आणि कोकणामध्ये असल्यावर कोकणातली संध्याकाळ म्हणजे खूप मस्तच असते. तर मला आता आज हे खूप सारे काम होते आता या टायमामध्ये, पण मी इकडे झालो महाडला. इथून पुढे मला दापोलीला पण जायचं होतं, पण ते शक्य होईल असं वाटत नाही. झालं तर मी जाईन दापोलीला पण माझ्या गावी, पण शक्यतो महाडमध्येच असेल मी. तर हा आहे व्ह्यू संध्याकाळचा महाडचा, बघू शकता. अजून रात्रीपर्यंत खूप व्हिडिओ आहे. मी ॲक ॲक्च्युअलीमध्ये मी डिसाईड केलेला की आजच्या दोन व्हिडिओ काढीन, म्हणजे सकाळपासून दुपारपर्यंत जे होतो ते, नंतर मग दुपारपासून रात्रीपर्यंत. पण तसं पॉसिबल झालं नाही, म्हणून मी ही एकच व्हिडिओ केली. थोडी मोठी झाली, पण ह्या एका व्हिडिओमध्येच मजा येईल तुम्हाला बघायला, म्हणून मी ही एकच व्हिडिओ केली. बाकीचे असतील ते सर्व शॉर्ट्स व्हिडिओ वगैरे, रील्स वगैरे मला तुम्हाला माझ्या इंस्टाग्राम I डीवरती बघायला भेटेल. मी ती पण मेन्शन करतो, जर फॉलो नसाल करत असाल तर. आणि तुम्ही व्हिडिओ एन्जॉय करा. अजून साऊंड वगैरे लागायचा बाकी आहे, अजून रात्रभर धमाल आहे ती सर्व बाकी आहे, ते तुम्हाला या व्हिडिओमध्येच बघायला भेटेल. तर व्हिडिओसोबत अजून एंडिंगपर्यंत बनून राहा. काय कसली सोय?
सोय होते थोड्या वेळात.
<laughs>
चालले काय ए चालले मिळवा मिळवा इकडनं घ्यायला.
आता चाललो महाडला. चपट कुठे जातोय? महाडला इम्पॉर्टंट काम करायला, मोस्ट I am B काम, त्याच्यासाठी खास आलोय.
महाड. काय बॅटर आले रे?
स्काय ब्लास्टर आणलेलं रात्री लावूया. आता आम्ही फोर व्हीलरमध्ये आहे, निघालोय महाडसाठी.
आणल्यात ना लावा लावा.
आता महाडमध्ये कशासाठी जातो तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये बघा.
तुम्हारा वीडियो आएगा ना यूट्यूब में? तुम्हारा फोटो मत डालो ना फिर.
खोलो खाली. आता आम्ही महाडला जाऊन आलो. महाडला जाऊन आल्यानंतर आपला बनतो तो बघता चिकन मटन आहे, मटन आहे, मटन आहे. आपण चुलीवरती बनवलेला मटन आहे.
तर ही होती आपली आजची व्हिडिओ, म्हणजे दिवसभरामध्ये काय काय झालं ते. तर आता ही व्हिडिओ मी इकडेच थांबवतो. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ह्याच्या पुढे अजून खूप सारे व्हिडिओ असे बनणार आहेत. मी माझ्या गावी पण जाणार, तिकडचे पण बनणार आणि इकडचे पण आता ऑलमोस्ट झाले. तर उद्या बनला तर अजून एक बनवू शकतो. तर चॅनलसोबत बनून राहू आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.